नमस्कार सर्व नाथ बंधू आणि भगिनींना नमो आदेश. स्वागत करतो आपल्या shri kanifnath jyotish kendra या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एका नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे एका क्लिकवर लाखो रुपयांचा नफा किंवा क्षणार्धात लाखो रुपयांचं मोठं नुकसान. तो विषय म्हणजे share market. Share market म्हणजे संधी आणि जोखीम याचा एक थरार असतो. अनेक लोक अचूक ज्ञान आणि तंत्रज्ञानाचा आधारे इथे पैसे कमवतात. हा खेळ बुद्धी आणि मनावर खूप डिपेंड असला तरी काही लोक म्हणतात की शेअर बाजारात यशस्वी होण्यासाठी नसीब आणि कुंडलीतील योग महत्त्वाचे असतात. हे अगदी बरोबर आहे. जर आपल्या पत्रिकेत पैसे कमवण्याचे योग जर शेअर मार्केटला मॅचिंग होणारी जर आपली कुंडली असेल, आपली पत्रिका असेल, तर आपण थोडं कमी रिस्क घेता जास्त नफा कमवू शकतो. तर आजचा आपला व्हिडिओ स्टॉक मार्केटवर आधारित आहे की आपल्या पत्रिकेतले कोणते असे योग हवे असतात की ज्याच्याने आपण शेअर मार्केटमधनं पैसे कमवू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार शेअर बाजारात मिळणारं यश हे व्यक्तीच्या बुद्धिमत्ता, जोखीम घेण्याची क्षमता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाग्यावर अवलंबून असतं. आजचा आपला व्हिडिओ आपल्या स्टॉक मार्केट आणि ज्योतिषशास्त्रातील महत्त्वाचे ग्रह यांचा संबंध समजून घेण्यासाठी नक्की मदत करेल. तुमची कुंडली खरोखरच तुम्हाला शेअर मार्केटमध्ये श्रीमंत बनवू शकते का? कोणत्या ग्रहांमुळे तुम्हाला अचानक धनलाभ होतो? आज आपण याच गुपित योगांचा गुंता सोडवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातील एक योग तुमच्या पत्रिकेत असेल तर तुम्ही मोठा नफा कमवू शकता. ही एक बेसिक माहिती आहे जी शेअर बाजारात यश मिळवण्यासाठी कुंडलीतील कोणते घटक महत्त्वाचे असतात हे स्पष्ट करतात. नंतर आपण कुंडली सोडवणार आहोत, म्हणजे तो पुढचा पार्टमध्ये. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाचा सल्ला सांगतो. ज्योतिष हे मार्गदर्शक आहे, गुंतवणूक सल्ला नाही. शेअर मार्केटमधील यश तुमच्या ज्ञानावर, संशोधनावर आणि शिस्तीवर अवलंबून असतं. ज्योतिषाचा अभ्यास केवळ तुमच्या जन्मजात क्षमता आणि योग्य टायमिंग ओळखण्यासाठी. हो, शेअर मार्केटनुसार आपण एक आपल्या पत्रिकेसाठी कुठला शुभ टायमिंग असतो, आपण कोणत्या टायमाला स्टॉक बाय करायला पाहिजे, सेल करायला पाहिजे, असे भरपूर प्रश्नांचं उत्तरं आपल्याला पत्रिकेत मिळतात. आपण त्या सर्व पत्रिकांचे स्टेप बाय स्टेप स्टडी करणार आहोत. मात्र आजचा हा विषय थोडा बेसिक असल्यामुळं बेसिक ग्रहांची आज माहिती घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार share market हा सट्टा या प्रकारात मोडतो. त्यामुळे कुंडलीतील अचानक धनलाभ आणि जोखीम घेण्याची क्षमता दर्शवणारे भाव इथे पाहिले जातात. कुंडलीतील हे चार भाव शेअर मार्केटच्या यशासाठी अगदी महत्त्वाचे आहेत. हा सेकंड भाव आहे आपल्या पत्रिकेतला. दुसरा भाव म्हणजे हा धनस भाव म्हणतात. हा भाव तुमच्या संचित धनाची स्थिती दर्शवतो. हा भाव मजबूत असेल तर तुम्ही कमावलेले पैसे टिकून ठेवू शकतात. हा भाव आपल्या संचित संपत्ती आणि कुटुंबाचं धन दर्शवतो. हा भाव मजबूत असल्यास व्यक्ती दीर्घकाळ धन जमा करू शकतो. म्हणजे आपल्या पत्रिकेत किती पैसा आहे आणि आपल्या किती दिवस तो पैसा आपल्या जवळ राहणार आहे याचं गुपित या सेकंड हाऊसमध्ये असतं. दुसरा भाव आहे हा पाचवा भाव. याला पंचम स्थानसुद्धा म्हणतात, पंचभाव म्हणतात किंवा फिफ्थ हाऊस. हा भाव सट्टा, अनुमान, स्पेक्युलेशन आणि तुमची जोखीम घेण्याची बुद्धी दर्शवतो. हा भाव जितका बलवान तितकी तुमची ट्रेडिंग करण्याची क्षमता चांगली आहे असं याच्यातनं ओळखलं जातं. शेअर बाजारात यशस्वी होण्यासाठी पंचम भाव म्हणजे हा पाचवा भाव आणि त्याचा स्वामी लॉर्ड बलवान असणं खूप महत्त्वाचं आहे. याचा स्वामी म्हणजे ह्या स्थानाचा स्वामी जर बलवान असेल तर तुमचे अनुमान एकदम परफेक्ट पडतील. हा आहे सहावा भाव, सिक्स हाऊस, याला षष्ठ स्थान म्हणतात. हा भाव पाचव्या भावाचा, आता जो आपण पंचम भाव पाहिला या पंचम भावाचं धनस्थान मानतात. तुम्ही जे ज्ञान प्राप्त केलेलं आहे त्यातून किती लाभ मिळवू शकतात ते या स्थानावरून पाहिलं जातं. म्हणजे पंचम स्थानावरून जर तुम्ही काही एज्युकेशन केलेलं आहे त्या एज्युकेशनचं काही बेनिफिट होणार आहे किंवा नाही हे आपल्याला षष्ठ स्थानावरून सहज समजतं. पुढचा भाव आहे हा आठवा भाव आहे, याला अष्टम स्थान किंवा एट हाऊस म्हणतात. हा सर्वात महत्त्वाचा आहे. हा भाव अचानक धनलाभ म्हणजे लॉटरी, अनपेक्षित लाभाशी संबंधित आहे. तुमचं जुनी प्रॉपर्टी असेल, अचानक पेंडिंग कामं अचानक होऊन गेलेलं असतात ना, तर त्या आठव्या भावावरनं पाहिलं जातात. अनपेक्षित लाभाशी संबंधित आहे. शेअर मार्केटमधील मोठं जॅकपॉट याच भावातून पाहिलं जातं. आठव्या भावाचा स्वामी जर बलवान स्थितीत असेल आणि त्याचा संबंध केतूशी, विशेषतः सेकंड आणि 11 भावात असणाऱ्या ग्रहांशी जर असल्यास तर लॉटरी किंवा सट्टेबाजीतून मोठा आणि अचानक पैसा मिळू शकतो. पुढचा भाव आहे 11वा भाव, याला लाभस्थान बी म्हणतात, लाभभाव म्हणतात, 11 हाऊस पण म्हणतात. हा भाव सर्व प्रकारच्या प्राप्ती, गेन्स आणि इच्छापूर्ती दर्शवतो. जर पाचवा आणि आठवा भावाचा संबंध 11व्या भावाशी जोडला तर नफा हा कन्फर्म आहे समजून चालायचं. आता आपण जे पहिले भाव पाहिलेत म्हणजे सेकंड हाऊस, पंचम हाऊस, षष्ठ स्थान, आठवं स्थान आणि लाभस्थान, हे जे आपण पाच स्थान पाहिले या स्थानात जे स्वामी आहेत, जे ग्रह असतात, या ग्रहांचा एकमेकांशी संबंध कसा आहे हा पत्रिकेत पाहिला जातो. आपण ते पत्रिका सोडवणार पण आहेत पुढच्या भागात की शेअर मार्केटसाठी पत्रिका कशी असायला हवी. पण मात्र आता याच्यात हे तर झाले भाव. आता जाणून घेऊया शेअर बाजारात पैसा देणारे हे चार प्रमुख ग्रह कोणकोणते आहेत. त्याच्यातला पहिला ग्रह चंद्र, मून. चंद्र म्हणजे मन. जर चंद्र कमजोर असेल तर तुम्ही भीतीपोटी किंवा लालसेपोटी चुकीचे निर्णय घ्याल. त्यामुळे शेअर बाजारात शिस्त राखण्यासाठी चंद्र शांत आणि बलवान असणं आवश्यक आहे. हा मनाचा कारक आहे. शेअर मार्केटमधील यशासाठी चंद्र बलवान आणि शांत असणं आवश्यक आहे. अशुभ किंवा कमजोर चंद्र असल्यास मन अस्थिर असतं, त्यामुळे चुकीचे आणि घाईगडबडीने निर्णय घेतले जातात. अशा व्यक्तींनी शेअर बाजारात जास्त जोखीम घेणे टाळावे.
दुसरा ग्रह आहे आपला बुध. हा ट्रेडिंग आणि विश्लेषणाचा ॲनालिसिस करण्यासाठी हा ग्रह खूप महत्त्वाचा आहे, कारण की बुद्धीशी याचा संबंध येतो. बुध मजबूत असेल तर तुम्ही कमी वेळेत अचूक विश्लेषण करून योग्य ट्रेडिंग निर्णय घेऊ शकतात. हा व्यापार, विश्लेषण, योग्य निर्णय क्षमता आणि बुद्धीचा कारक असल्यामुळे ट्रेडिंगसाठी त्वरित निर्णय घेण्याची क्षमता बुध ग्रहावर डिपेंड असते. पुढचा ग्रह आहे आपला गुरु, ज्युपिटर. हा धन आणि विस्तारचा कारक आहे. गुरु बलवान असेल तर आर्थिक निर्णय चांगले होतात आणि नफा वाढतो. आता सगळ्यात पुढचा ग्रह आणि अगदी महत्त्वाचा ग्रह म्हणजे राहू. हा अचानक आणि बाजारातील उतार चढावाचा कारक आहे. राहू शुभ स्थितीत असल्यास व्यक्तीला मोठे आणि अनपेक्षित धनलाभ होतात. सट्टेबाजी आणि शेअर मार्केटमध्ये अचानक मोठे लाभ राहूच्या शुभ स्थितीमुळे मिळतात. चला आता पाहूया ते करोडपती बनवणारे योग कोणकोणते आहेत जे आपल्याला शेअर बाजारात मोठे यश मिळवून देऊ शकतात. पहिला योग आहे, आता जसं आपण भाव पाहिले, ग्रह पाहिले, तसंच एक 2, 5 आणि 11 भावांच्या स्वामींची युती असणं गरजेचं आहे. जेव्हा धनस्थान, पंचमस्थान आणि लाभस्थान हे तिन्ही भावांचे स्वामी एकत्र येतील किंवा एकमेकांकडे दृष्टीने बघत असतील किंवा यांच्याशी जर काही लाभयोग, नवपंचम योग असे काही शुभ योग जर होत असतील तर हा सर्वात शक्तिशाली धनयोग म्हटला जातो. हा योग तुम्हाला मार्केटमध्ये टिकून राहून सातत्याने नफा देत राहील. दुसरा एक योग आहे चंद्र आणि मंगळ योग. चंद्र हा म्हणजे मन आणि मंगळ म्हणजे एनर्जी. याची युती जेव्हा 5व्या भावात किंवा 11व्या भावात होते तेव्हा हा योग जर तयार झाला तर ह्या योग व्यक्तीला जोखीम घेण्याचं आणि यशस्वी ट्रेडर बनवण्याचं सामर्थ्य देतात. 11व्या भावात जर केतू असेल, केतू अचानक आणि अनपेक्षित लाभ देतो. जर केतू 11व्या भावात असेल आणि तो शुभ ग्रहांच्या दृष्टीखाली असेल तर व्यक्तीला लॉटरी, सट्टा किंवा जलद ट्रेडिंगमधून मोठा पैसा मिळू शकतो. पुढचा योग आहे दुसरा आणि 11वा भावाच्या स्वामींचा परिवर्तन योग. म्हणजे दुसऱ्या भावाचा स्वामी आणि 11व्या भावाचा स्वामी हे जर परिवर्तन करत असतील तर तुमची आर्थिक प्रगतीसाठी उत्कृष्ट मानले जातात. राहू आणि गुरुचा शुभ संबंध. राहू अचानक लाभ आणि गुरु धन दर्शवतो. राहू आणि गुरुचा शुभ संबंध 5व्या किंवा 9व्या भावात असल्यास व्यक्तीला शेअर बाजारातून किंवा लॉटरीतून अनपेक्षित धनलाभ होऊ शकतो. ज्योतिष योग कितीही चांगले असले तरी शेअर मार्केटमध्ये शिस्त, डिसिप्लिन आणि नॉलेज हेच तुमचं खरं कवच आहे. कमजोर चंद्र असेल तर त्वरित ट्रेडिंग थांबवा आणि मार्केटचा अभ्यास करा. चांगल्या योगांची महादशा सुरू असेल तर योग्य संधी ओळखून नक्की गुंतवणूक करा. तुमच्या कुंडलीतील हे योग सक्रिय करण्यासाठी ग्रहांची दशा आणि गोचर, ज्याला आपण ट्रान्सिट म्हणतो, ते स्थिती पाहणं सर्वात महत्त्वाचं असतं. तुमच्या कुंडलीत यापैकी कोणकोणते योग आहेत हे जर तुम्हाला माहीत असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.